नमस्कार, आपण आहोत दोडामार्गपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या या गोव्यातील गोवा दोडामार्ग या कालव्यानजीक. पाहू शकताय कशा प्रकारे या ठिकाणी गोव्यात अतिशय सुंदर काम हे कालव्यांचं झालेलं दिसतंय. मात्र त्यातच तिराळी प्रकल्पाचा हा कालवा जो गोवा शासनाने या ठिकाणी दुरुस्त केलेला आहे, अतिशय सुंदर काम या ठिकाणी झालेलं दिसतंय. मात्र त्याच धर्तीवरती तिराळी डिपार्टमेंटचे अधिकारी काम करताना दिसत नाही आहेत. ते कायमच या ठिकाणी भ्रष्टाचाराचं कुरण बनलेले हे कालवे दिसतात. त्याची परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतो आहोत. अगदी 4 दिवसापूर्वी या ठिकाणी कालवा फुटलेला होता आणि हे पाणी जे आहे गोव्याला पाणी पुरवठा जो होत होता तो बंद करण्यात आलेला होता. अशा प्रकारचे कालवे जर महाराष्ट्रातही बनले तर निश्चित स्वरूपात गोवा आणि महाराष्ट्र येथील दोन्हीकडच्या शेतकऱ्यांना त्याचा निश्चित फायदा होईल. मात्र असं कधी होईल हा प्रश्न गोवावासियांकडे आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्रवासियांकडे सुद्धा आ वाचून उभा आहे.